महाराष्ट्र माझा मराठी न्यूज.
प्रस्तुतकर्ता Sunfriend Power Solar Solution Private Limited. नवी मुंबईमधील तलोजा परिसरातील रेयांश फार्म हाऊसमध्ये महिलांच्या चेंजिंग रूममध्ये मॅनेजरने स्पाय कॅमेरा बसवला होता. हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर पोलिसांनी मॅनेजरवर ताबडतोब कारवाई केली. पाहूया सविस्तर बातमी. तलोजा परिसरात एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. रेयांश फार्म हाऊसच्या मॅनेजरने महिलांच्या चेंजिंग रूममध्ये गुप्तपणे स्पाय कॅमेरा बसवून अश्लील कृत्य केले. या प्रकरणाचा उघड झाल्यानंतर तलोजा पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपी मॅनेजरला अटक केलं आहे. पोलिसांनी फार्म हाऊसमधील कॅमेरा जप्त केला असून या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे. न्यायालयाने आरोपीला 30 ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत. या घटनेमुळे परिसरात संतापाची लाट उसळली असून महिलांच्या सुरक्षतेबाबत गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत.
तळोजा पोलीस स्टेशन अंतर्गत रेयांश फार्म हाऊस आहे. या ठिकाणी दिनांक 25/10/2025 रोजी एक फॅमिली स्टे करण्यासाठी आलेली होती. यातील फार्म हाऊसचा जो मॅनेजर आहे, तर त्यांनी त्या फार्म हाऊसच्या बाथरूममध्ये एक स्पाय कॅमेरा इन्स्टॉल केलेला होता आणि त्या स्पाय कॅमेऱ्याच्या साह्याने त्या ठिकाणी आलेले जे गेस्ट आहेत, तर त्यांचे कपडे बदलतानाचे किंवा इतर जे प्रायव्हेट ॲक्टिव्हिटीज जे आहेत, तर त्यांनी ते व्हिडिओ, अश्लील व्हिडिओ चित्रण केलेलं होतं. त्या अनुषंगाने तळोजा पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्हाला तक्रार प्राप्त झाली. त्या अनुषंगाने तत्काळ आम्ही FIR register करून यामध्ये भारतीय न्याय संहिताचे कलम 77, 238, IT ॲक्टचे कलम 66E, 67B आणि पॉक्सो ॲक्टचे सेक्शन 15(1)(3) अन्वये आपण गुन्हा दाखल केलेला आहे. यातील आरोपी जो मॅनेजर आरोपी आहे, तर त्याला आपण तत्काळ अटक केलेली आहे. यामध्ये माननीय न्यायालयाने 30 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिलेला आहे आणि सदर गुन्ह्याचा पुढील तपास श्री आमचे PI Shri Nikam हे करत आहेत. याच्यामध्ये यातील जो आरोपित मॅनेजर आहे, तर त्याच्यावर यापूर्वीचा काही गुन्हा दाखल असल्याची अद्यापर्यंत माहिती नाही आहे. यामध्ये डिटेल इन्व्हेस्टिगेशन चालू आहे आणि याच्यामध्ये इतर काही व्हिडिओज असतील तर ते देखील आम्ही आमच्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये निष्पन्न करत आहोत.
प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना, झिरो डाऊन पेमेंटवर सौर ऊर्जा संच उपलब्ध. त्वरित आमच्याशी संपर्क साधा. आमचा पत्ता आहे Sunfriend Power Solar Solution Private Limited, UTL Solar, additional Patalganga, MIDC Chavane, पेरूच्या वाडी शेजारी, पोस्ट आपटे, तालुका पनवेल, जिल्हा रायगड. एकदा भेट अवश्य द्या.
या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पाहत रहा महाराष्ट्र माझा मराठी न्यूज.